नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर ही बघा, ही ह्यांच्या आत्या आहे, त्या मुंबईवरनं आले त्या या. ते त्यांच्या नातीचं, नातीचंच आहे का नाही, नातीचं लगीन होतं म्हणून आलत्या ती.
हम्म.
मग येता येता आता सहज इकडून सगळ्यांच्या गाठी बिटी घेऊन जायचं. येत नाही त्या वरी वरी स्व, मग आलं म्हणजे सगळ्यांच्या गाठी बिटी घेऊन जाते त्या. आव आणि आणून बघा, त्या आजीचं घेतलंय लगेच कार्प.
टार्प टार्प घेतले.
टार्प घेतलंय का कार्प घेतलंय?
काय मला येत नाही मला तरी.
तुझं कशाला आहे? आजीचा या, मुंबईच्या आजीचा या.
आधीच आहे.
मुंबई म्हण ग.
मुंबई म्हण म्हण.
मुंबई म्हणा येत नाही तिला.
नाही येत, नाही येत.
नाही.
जावा तुमच्या मुंबईला घेऊन तिला.
होय, चला.
पप्पाला नाही जाते.
ती मुंबईमध्ये कवा वरनं खाली येईल तुम्हाला कळायचं बी नाही. पायऱ्या उतरून पायऱ्या आहेत का जिना आहे तुमच्या ती तसलं लिफ्ट?
पायर पायर नाही, पाच मळे.
लिफ्ट नाही का? ए, भारी आहे मुंबईला.
किती किती मजली आहे?
या की मग.
आ लय लांब आहे होती ब- मुंबई.
यायला नको आता बारशाला आले की यायला.
येऊस तर माझा इकडाच होतो या.
आता बारशाला ह्याला म्हणलो होते ये ये.
सो आम्ही बाहेर गेलतो ग.
आज जावा सगळ्या तिच्या बारशाला बाहेर गेला, माझ्यावर बाहेर गेला बघायचा खेळ.
कुणाच्या बारशाला?
मग हरीच्या पुरीच्या बारशाला ये म्हणत होते त्याला.
मग तेव्हाच कुठं तर गेलतो हं.
आता बी सचिनच्या पोऱ्या बारशाला बाहेर गेला.
तवा बिन बाहेर गेलतो, तवा बिन बाहेर गेलतो.
आ हा, आता नगरला गेलतो, तेव्हा सुरतला गेलतो वाटतं जाहिरात कराय.
हां हां हां.
होय, सुरतला जाऊन आला.
मग का मुंबईवरूनच गेलतोय.
सुरत इथनं आमच्यापासून जवळ आहे सुरत. ट्रेन जाते, डायरेक्ट ट्रेन आहे सुरत.
चारशे किलोमीटर आहे, जवळ आहे इथनं एवढंच मुंबई एवढंच आहे.
हायवे.
अं, मुंबईतनं चारशे किलोमीटर आहे.
साड्या बी लय तिकडं स्वस्त सुरत.
मग त्याची जाहिरात करायला गेलतो आम्ही.
सुरत साड्या बिड्या नाही का नाही?
ते गट्ट घ्यावं लागत होतं.
तीस रुपये, तीस रुपयाला पंचवीस रुपयाला एक साडी.
बारा साड्याचा गट्टा एकच घ्यायचा, सुट्टी एक साडी देत नाही.
हो. हा.
सुट्टी एक देत नाही ते. या सरळ पोरा साईडला, सर साईडला.
त्या आणायचे ना ग
ती बिझनेस साठी हाय व. ती मोबाईल बिघडला, ती मोबाईलात पैसे होत, त्यामुळं काहीच आणलं नाही.
बिझनेससाठी.
मी ते टेन्शन मध्ये लय माझा मोबाईलच बिघडला.
पोरांनाही आम्ही कपडे घेऊन यायचं होतं परत.
आता इकडं मुंबईला आणते ते विकायला सुरतवरनं.
हम्म. मग त्या मोठ्या बिल्डिंग मध्येच गेलतो आम्ही, तसल्या
हा, आणि ते
हा हा.
वीस मजली बिल्डिंग होती, तिथंच गेलतो जाहिरात करा त्यांचा व्हिडिओ
असं होय.
नवव्या मजल्यावर होत ते.
काढायला.
असं होय.
साठ हजार रुपये दिलते त्यांनी, त्यातलं प सात आठ हजार वाटणीला गेलं याय जायला खर्चीला,
खरं.
तीस हजार मोबाईलला.
आणि वीस हजार मोबाईलला गेलं. काय सांगा, तीस एक हजार रुपये माझं गेलं आणि तीसच हजार राहिलं शिल्लक मला.
काय
काय करा बघा.
मोबाईलचा गोठा झाला नसतं तर पन्नास हजार शिल्लक राहतात मला.
राहत होत.
हा
आजीचा हॅलो करायचा आहे.
आता ही मोबाईल घेतला आणि ते काय झालं?
बिघडला होता ग,
तिथं गेलं तिथं.
कस काय?
आपोआपच ती टचच होईना फोन, सगळे यायचं क्या लॉकच नाही का ना त्याचं,
फोन यायचं दिसायचं पण ते चालूच होत.
हाय का?
ते स्क्रीन टच गेलं त्याचं
तिकडे पडला आणि याचा अंदा कावळ्या
असं होय.
आपोआपच खिशातल्या खिशातच.
खिशातल्या खिशात.
कायच केलं नाही त्याला, काहीच झालं नाही.
बापून साडी घातली.
काय करा.
लय कंडिशन आहे ग.
काय साडी?
सुरतला लय स्वस्त साड्या कोणचं बी. आता ही लोक धंदा करते ना सुरतवरून आणते.
स्वस्त आहे त्या. हा, दुकानासाठी
हा, मग काय. आता ही साड्या
स्वस्त आहे तिकडे पण.
तीस रुपयाला, चाळीस रुपयाला, आणि ही तर नऊवारी
मला वाटतं.
ही साडी पन्नास रुपयाला भेटत असेल तिकडे.
साडी आहे, नऊवारी साडी त्याचं तीनशे रुपयाला.
बघा आहे का हो? हा.
हे असल्या बी होत्या तिकडे साड्या त्या दुकानात.
मग काय झालं आणायला एक स्वस्त आहेत बघून.
अगं मोबाईलात पैसे होतं बंद पडलं मोबाईल. एक असली आणली आणि असली का आणू, एक साडी आणली नाही.
तिकडं तर साड्या लय स्वस्त.
त्याला म्हणजे कसं आहे, सट घ्यावं लागतं
हा
गट्ट घ्यायला लागते, दहा दहा साड्यात गट्टा इथं.
घ्यायचं सटच घ्यायचा.
तुम्हाला एक.
असल्या बारा साड्या आणि असल्या नऊ साड्या नऊवारीत असायचं गट.
हम्म.
पण चांगल्या होत्या कशा सूत बीत दाखवत नाही ती का?
काय कळतंय आपल्याला? ते दाखवते ते चांगलंच म्हणते ती, पण आपल्याला कळायला पाहिजे की असं बघितलं का.
मग ते आता म्हणा ना आम्ही खोलून बघतो, असं दाखवत नाही का?
आता काय असं केल्यावर कळत नाही का?
खोलून दाखवते ती की आपल्याला.
खोलून दाखवते ती की, पण त्या गट्ट्यातले खोल म्हणजे आपल्याला कळाय ना का तुला एखादं कळत, मग आम्हाला काय कळते साडीतलं त्यातलं.
हा तो गेलता जुई
मी दोघं
दोघं बी
दोघं बी गेलती.
पण गेलतो.
गेलतो आम्ही.
तुला साडी चपली साडीला काय कळत नाही
छपेल मधलं कळतंय पण असल्यातलं कळत नाही.
असल्याचं ना. मग असल्याचं एक गठ्ठा आणायचा किती बारा साड्या का दहा साड्या?
पैशाची तवा आपदा होती, का करायचं
तुम्हाला तर घरातल्या घरात आहे म्हणल्यानं आहे का नाही?
मग भरले ती कपाटात.
कपाट भरले गेलता का तीस रुपयाला साडी म्हणल्याला काहीच नाही.
बघू आता सहज सहज गेलं का
आव ती काय झालं, त्यांचा मोबाईल बंद पडला.
आता. कशाला जातोय सुरतला, एकदा जाते तिकडं.
याला मला काय म्हणायचं असं आपण आवर्जून जात नाही.
येईल की जाहिरात का त्या सुरत मध्ये का तेवढं एकच आहे.
नाही,
गेला तीस रुपये म्हणजे काहीच नाही साड्या
भिवंडीत आलतो, भिवंडीत मटन बिटन खाल्लं आणि गेलो पुढं.
असं होई.
भिवंडीत हे वगैरे पाहुणे लेकाकडे आलतो.
ते आमच्या बहिणीचं पोरग आहे की तिथं.
तिथं गेलतो.
हा हा
ते अजून एक जण होत संघ व
हा तिथं जेवण बिवणं केली आणि तिथनं पुढं हल्लो.
तिथलं पुढं आलं
रात्री बारा वाजल्या सुरत मध्ये पोचायला आम्हाला.
काय बया करा
ही दोघं ती दुसरी दोघं.
सांभाळून हे जायचा दुसऱ्या गावाला बाबा
संघ होता दुसरा जोडीदार पंढरपूरचा.
जोडीदार होता की.
काय
हा
मग काय एकटं जाते ते
ती नवरा बायको, आम्ही नवरा बायको होतो.
नऊ अहो गाडी घोड्याचं काम असतंय.
बापू नेलता हे
बापूराव पण होता.
अनुला नव्हती नेली, ह्याला नेलत.
ह्याला नेलतं
अनुला इथंच ठेवली होती बारकी आहे म्हणून.
खरं
हा बापूला नेलता.
आता त्या दाढीवाली तर लेकरं मोठी मोठी होती.
होय होय त्याची बी लेकरं होती.
ते बापाला सोडून त्याची आजी ही ती कुणापाशी राहत नाही ती घरातल्या.
हं.
ही आमची एवढं एवढं आहे तर राहिलं, ती राहत नाही ती
राहिलं ना.
ते राहतंय,
बापाला सोडून.
लय राहतंय चांगलं. होय.
याला आता ध्यान होतंय मामा पप्पा सारखं असं करतं कोण दिसेना त्याचं.
पहिलं करत नव्हतं काय.
पहिलं बोलायचं नव्हतं, पहिलं किती वरीस का काय झालं नुसतं.
मग का त्या काय म्हणते मुंबई ही बरं आहे काय?
काय नाही बरं आहे बाबा. होय सगळं बरं आहे.
काय करायचं.
आता लग्नाला आलतो म्हणून आलो इकडं भाच्याकडे चला जावं म्हणून.
होय हा हा
आहे का नाही?
बरं चाललंय आमचं बिन, आता काय करायचं.
हो बरं आहे आपलं काय तरी का नाही म्हणून आपलं.
चांगलं झालंय सगळं. नाही नाही काय करायचं.
हो आता काय शेतीच म्हणायचं आहे का नाही मग माणूस माणूस
का ग
<laughs> ए बाप
बापूला लुगडं नेसायचं या आणू या नवारी साडी बापूलाच.
बाय
काय बापू
बोल बोलत नाही पोरगं कसं
बोलतंय की त्यांना जपतंय.
बोलताय की
बोलतंय का? हे आहे म्हणून बोलत नाही
मग ते रागूच्या बोलते बोलतो की लय.
मचकच बोलत
मला मला बी येतंय रे ग.
आती लय बोलत नाही.
मी गेलो ना कसं धिंगाणा करते, लय धिंगाणा.
करतय होय ग. आता काय कर आता म्हणजे
आ आदळण पाय नापटून घेत नुसतं.
येतय
नाही एवढं नाही होय, मनाला करते आगावपणा ही नाही करत.
त्या आईच्या मागणं हलत नाही.
नाही ना.
एवढं नाही सांगितलं, दाब दिला का जरा शांत बसत. पण मनाला दाब द्या काय बी करा, ती पुढच्या वेळेस इसरून जाते. ह्याला मग हा, आपल्याला पप्पाने ह्यासाठी मारलं होतं, आता हे करायचं नाही ध्यानात राहतं.
जातंय.
हा,
अगं बाई.
तसं मनाच्या नाही मना आता हाणलं तर पुन्हा हाय हेच करणार खडी.
असं ना.
बारक्या पोरांचं हिसकावून घेणार, खेळणं काय करणार.
तर ही मोर मोठी आत्या आहे बघा आमची, बघा मित्रांनो,
हे मोठे आत्या आहे त्या बघा ह्यांच्या,
आमच्या वडिलाच्या अगोदरची आहे.
सगळ्यात मोठा आहे काय मग म्हणायचं.
ना हे जे वडले पाठची आहे मी.
नानाच्या मागच्या त्या,
हा,
हा.
होय
मी ती थोरला आहे का?
होय.
मामाच्या पाठच्या आहे त्या.
ना.
म- बा बापूच्या मागची आहे का तू?
बया.
आ, बापूच्या आधीची आहे.
अरे मधुया पाठची आहे मी रे.
होय.
हा.
हा हा हा.
आणि मधुया पाठची मी आणि माझ्या पाठची लता आहे. लता या पाठचा मास्तर आहे.
होय.
हा.
काय करायचं,
काय झालंय हिला बघ बरं.
ते दोघं थोरले आहेत ती.
हम्म.
तिला काय झालंय बघ.
काय नाही झालं, जावा
टोचतंय काय तिला? कुसाळा लागला असं.
मधुया मी लग्नाला गेलती.
कुसाळा लागलोय. टोचतंय ग.
जा तिकडे बाबा बोलवायचं.
जावा ये इकडे या.
बरं नाही नाही बसा.
नाही नाही, लागा लागा, गाडी कोणाची आली?
अनुला न्यायला आली मुंबईला.
आत्ता बाय करा.
आ
कुठं आहे?
बाजरी हाय म्हणताय ठीक आहे,
हा.
<laughs>
तिथं हाय बाजरी.
पण आजीला द्यायला नेली काय, काढली काय?
अरे पॅन्ट दिली होय, काढते.
कुठल्या आजीला द्यायची? होय आणा, कुठल्या आजीला बाजरी द्यायची का?
ठेव. आणि आणि ना माझ्याकडे आण.
आजीकडे बघतीय तर एवढी वळख लागत नाही तिला.
हम्म. नाही ओळखणार.
तर मित्रांनो आले ते आते, आता काय घडीभर बसतेले ना अजून, आता त्यांचं मुंबईला जायचे ट्रिप. काय ते यायचंय कुलजर काय
लसगर.
लसगर.
लस लस घरी
लसगर.
लसगर.
यायचे या, मग ती पाच वाजता जायचं त्या मुंबईला.
हम्म.
तर चला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.